स्वामी समर्थ प्रेरणादायी संदेश.
जीवन म्हणजे एक सुंदर प्रवास. प्रत्येक मनुष्य या जगात काहीतरी उद्दिष्ट घेऊन जन्म घेतो, पण त्या उद्दिष्टाकडे जाणाऱ्या वाटेवर अनेक अडथळे, संकटे आणि परीक्षा येतात. कधीकधी या अडचणी इतक्या मोठ्या असतात की माणूस खचून जातो, निराश होतो. पण अशा वेळी स्वामी समर्थ महाराजांचे शब्द लक्षात ठेवावेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही एकच वाक्य आपल्या मनाला नवसंजीवनी देते. जेव्हा आपण एकटे आहोत असं वाटतं, तेव्हा हाच विश्वास आपल्याला उभं ठेवतो. स्वामी समर्थ हे फक्त एक संत नव्हते, ते एक दैवी शक्ती होते. त्यांचं जीवन म्हणजे श्रद्धा, सबुरी आणि करुणेचं मूर्तिमंत उदाहरण होतं. स्वामींनी कधीही भक्तांना चमत्कार दाखवण्यासाठी नाही, तर त्यांच्या आत्मविश्वासाला बळ देण्यासाठी मार्गदर्शन केलं. त्यांनी सांगितलं की जीवनात कितीही संकटं आली तरी विश्वास ठेवा, प्रत्येक अंधारानंतर प्रकाश असतो. संकट हे आपल्या धैर्याची परीक्षा घेण्यासाठी येतं. ज्याचं मन स्थिर आणि श्रद्धाळू असतं त्याला कुठलंही वादळ डळमळवू शकत नाही. स्वामी समर्थांनी श्रद्धा आणि सबुरी या दोन गुणांवर विशेष भर दिला. श्रद्धा म्हणजे देवावर आणि स्वतःवर विश्वास ठेवणं, आणि सबुरी म्हणजे संयम, म्हणजेच वेळ आल्यावर फळ मिळेल ही खात्री ठेवणं. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण त्वरित परिणाम शोधतो, पण स्वामी शिकवतात की संयम ठेवा, कारण प्रत्येक गोष्ट तिच्या योग्य वेळीच घडते. आपल्या कृतीत सत्कर्म असावं, विचारात सकारात्मकता असावी आणि मनात नेहमी स्वामींचं नामस्मरण असावं. जेव्हा मनात जय जय स्वामी समर्थ हे नाव घोळतं, तेव्हा नकारात्मकता आपोआप निघून जाते. आपण जितकं सकारात्मक विचार करतो तितकं विश्व आपल्या बाजूने काम करतं. कधीकधी आपण इतरांशी तुलना करतो, कोणाला अधिक यश, पैसा किंवा प्रतिष्ठा मिळतेय याची काळजी करतो. पण स्वामी सांगतात की प्रत्येकाची वाट वेगळी असते. आपल्या कर्मावर आणि प्रयत्नांवर विश्वास ठेवावा. दुसऱ्याचं भाग्य बघून दुःखी होण्यापेक्षा स्वतःच्या वाटेवर श्रद्धेने चालत राहावं. स्वामी समर्थांचे एक महत्त्वाचे शिकवण म्हणजे सेवा आणि करुणा. त्यांनी सांगितलं की इतरांची मदत करणं म्हणजेच देवाची सेवा करणं. जेव्हा आपण कुणाला हसवतो, दुःखात असलेल्या व्यक्तीला आधार देतो, तेव्हा स्वामींचा आशीर्वाद आपोआप आपल्यावर बरसतो. कारण देव नेहमी तिथे असतो जिथे निस्वार्थ प्रेम आणि दया असते. जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर प्रथम मन जिंका. मन शांत आणि स्थिर असेल तर कोणतीही अडचण मोठी वाटत नाही. ध्यान, नामस्मरण आणि चांगल्या विचारांनी मन स्वच्छ ठेवावं. स्वामी समर्थ म्हणतात, जिथे विश्वास तिथे चमत्कार. आपण स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवला तर संकटं हळूहळू नाहीशी होतात. कठीण प्रसंगी हार मानू नका. जीवनात अनेकदा आपण अपयश पाहतो, पण अपयश म्हणजे शेवट नाही, तो यशाकडे जाण्याचा पहिला पाऊल असतो. प्रत्येक वेळेस पडल्यावर पुन्हा उभं राहणं हीच खरी शक्ती आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने प्रत्येक भक्तात ती शक्ती दडलेली आहे, फक्त ती जागवायची असते. जर मनात स्वामींचं स्मरण असेल तर मार्ग कितीही कठीण असो, पाऊल पुढे टाका, ते स्वतःच मार्ग दाखवतात. त्यांनी असंख्य भक्तांना दुःखातून मुक्त केलं, पण त्यांनी नेहमी सांगितलं, मी तुझी मदत करीन, पण तू प्रयत्न कर.
याचा अर्थ असा की देवावर विश्वास ठेवा, पण कृती थांबवू नका. प्रयत्नाशिवाय कृपा निष्फळ ठरते. स्वामी समर्थ हे केवळ धार्मिक मार्गदर्शक नव्हते, तर ते एक प्रेरणास्त्रोत होते. त्यांच्या शिकवणींमधून आपण आजही जीवन जगण्याची प्रेरणा घेऊ शकतो. ते सांगतात की सत्य, संयम आणि सेवा या तीन गोष्टी अंगी बाळगल्यास मनुष्याचं जीवन यशस्वी आणि समाधानी होतं. प्रत्येक सकाळी उठल्यावर स्वामींच्या नावाने दिवसाची सुरुवात करा. मनात म्हणा, जय जय स्वामी समर्थ.